महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा बुलंद आवाज, Marathi Bhau Pramod. Gopichand Padalkar साहेब हे शरदचंद्र पवार साहेब यांच्यावर नेहमी जहरी टीका करत असतात की Sharad Pawar साहेब यांनी ओबीसींचं वाटोळं केलं. मात्र आज Mahadev Jankar साहेब यांनी शरद पवारांची बाजू घेतली आणि Gopichand Padalkar यांचा समाचार घेतला. Mahadev Jankar साहेब म्हणाले की ओबीसींच्या हिताचे निर्णय पवार साहेब यांनी घेतले, म्हणजे Sharad Pawar साहेब यांनी ओबीसींच्या हिताचे निर्णय घेतले. ज्या झाडाला फळं येतात त्या झाडाला लोक दगडं मारतात, असा सुद्धा त्यांनी टोला Gopichand Padalkar यांना लगावला. म्हणजे एका अर्थाने Mahadev Jankar विरुद्ध Gopichand Padalkar हा संघर्ष सुरू झाला की Sharad Pawar साहेब यांनी मंडल आयोगाच्या माध्यमातून ओबीसी समाजाला महाराष्ट्रामध्ये आरक्षण देण्याचं काम केलं आणि ज्या मंडल आयोगाला विरोध केला, ज्या पक्षाने विरोध केला, त्याच पक्षाचे आज नेते Gopichand Padalkar साहेब आहे. Gopichand Padalkar साहेब विरुद्ध Sharad Pawar साहेब हा संघर्ष खूप मोठा आणि जहरी स्वरूपाचा आहे. आवडला असेल तर लाईक करा, लाईकचं बटन सुद्धा हँग झालं पाहिजे एवढ्या मोठ्या प्रमाणात लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या मित्रासोबत, नातेवाईकांसोबत, फॅमिलीसोबत, पाहिजे त्याच्यासोबत ज्याच्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. प्रत्येक मराठी माणसापर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा.
आणि अजून करा.
पर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली बघताय, आता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओबद्दल जर तुमची काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि तुमचे विचार माझ्यापर्यंत पोहोचवा. मराठी माणसाचा विचार, मराठी माणसाचं हित आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी आपण व्यक्त होणं खूप गरजेचं आहे. मराठी माणसाने आपले विचार मांडणं खूप गरजेचे आहे. जय मराठी, जय महाराष्ट्र.